रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. माहेरहून पैसे आणण्याच्या कारणावरून विवाहितेचा छळ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विवाहितेचा छळ केल्याच्या आरोपावरून महिलेच्या पतीविरोधात हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. विशेष म्हणजे विवाहितेनं पश्चिम बंगाल राज्यातील संक्रेल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. सदर तक्रार हिंगोली पोलिसांकडे वर्ग करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगाल राज्यातील हावडा येथील श्वेता शर्मा या तरुणीचा विवाह सूरज शर्मा याच्यासोबत 30 एप्रिल 2021 रोजी झाला होता. विवाहानंतर श्वेता यांना एक महिना चांगले वागवल्यानंतर सूरज यांना तिला त्रास देण्यास सुरुवात केली. या दरम्यान सूरज यास क्रिकेट सट्टा खेळण्याचं व्यसन लागलं होतं. सट्टा बाजारात नुकसान झाल्यानंतर तो दारू पिऊन घरी येत होता आणि श्वेता यांना शिवीगाळ करत होता. तसेच वडिलांकडून पैसे घेऊन येण्याच्या कारणावरून तो छळ करू लागला होता. त्याच्या छळाला कंटाळून श्वेता माहेरी निघून गेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी संक्रेली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यामध्ये सूरज याच्याकडून छळ केला जात असून त्यांना लग्नातील स्त्रीधन असलेले सर्व दागिने ठेवून घेतल्याचं तक्रारीत नमूद केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.